देवळा पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली रंगली एकता मॅरेथॉन, डीवायएसपी सूर्यवंशी व आमदार आहेर उपस्थित. शहीद सप्ताह व राष्ट्रीय एकता दिनानिमित्त भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी 5 किलोमीटर मॅरेथॉन धाव स्पर्धेचे आयोजन देवळा पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले. कळवण पोलीस उपअधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवळा पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता पाच कंदील चौक नगरपंचायत कार्यालयासमोर उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात आमदार राहुलदादा आहेर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. या मॅरेथॉनमध्ये देवळा तसेच परिसरातील युवक युवती, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे औचित्य साधत उपस्थित मान्यवरांनी सरदार पटेल यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून राष्ट्राच्या एकतेचा संकल्प केला. यावेळी चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुलदादा आहेर, देवळा नगरपंचायत अध्यक्ष भाग्यश्री पवार, उपनगराध्यक्ष संभाजी आहेर, शिवव्याख्याते यशवंत गोसावी, चेअरमन हितेंद्र आहेर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेदरम्यान सहभागींसाठी वैद्यकीय सेवा व अल्पोपहाराची सुविधा देवळा पोलीस ठाण्याच्या वतीने पुरविण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहाय्यक निरीक्षिका नंदा पाटील, सहाय्यक निरीक्षक मनोज कुवर, विनय देवरे तसेच पोलीस कर्मचारी संदीप चौधरी, बाराहाते, सोनवणे आणि कोरडे यांनी विशेष परिश्रम घेतले. स्पर्धेत विजेत्यांना उपअधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी व पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या हस्ते ट्रॉफी व पदके प्रदान करण्यात आली. एकता, शिस्त आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देणारा हा उपक्रम देवळा परिसरात प्रेरणादायी ठरला. S9 TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, देवळा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.